कोकणातली जी माणसं आहेत ना, त्यांच्यामध्ये एक कंटेंटमेंट आहे. त्यांना कॉम्प्लेक्स नाही, त्यांना ते कंटेंट आहे.
खरं.
ही परंपरा जी आहे, दशावतारची जी परंपरा आहे, कोकण ते परफॉर्मन्स, आणि हे कलाकार म्हणून मी रिलेट करू शकतो, कारण मला कधीच रिटायर व्हायचं नाही. कोकणात ना, मी कोकणातनं आम्ही सगळे शूट करून परत जेव्हा आलो, कोकणातली जी माणसं आहेत ना, त्यांच्यामध्ये एक कंटेंटमेंट आहे. त्यांना कॉम्प्लेक्स नाही आहे, त्यांना ते कंटेंट आहेत.
खरं.
ते ॲक्सेप्ट करतात की आपण जिथे राहतो एवढा अबं अबंडन्स आहे, समृद्ध.
खरं, समृद्ध तिचा वारसा आहे. बरोबर.
जे औरंगाबादमधला जो युवा, म्हणजे जे निखिल, पण मी त्याला वि कारण मी रिलेट करू शकत नव्हतो. म्हटलं निखिल तुला एवढा राग काय रे, म्हणजे तू म्हणलं अरे तुला काय माहिती, तू पुण्याचा आहे, तू ये इकडे बघ काय ते.
हम्म.
तर ते नाही आहे त्यांच्यामध्ये. इथे माधव आणि बाबुलीमध्ये तो एक थ्रेड सेम आहे की मला मला काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे स्वतःला.
हम्म.
आणि मला बाबांविषयी राग नाही आहे, मला काळजी आहे, मला प्रेम आहे.
काळजी, प्रेम आहे, आत्मीयता आहे.
मला असं त्यांना सांगायचं आहे की आत्ता तुम्ही बाबा या पदावरनं तुम्ही रिटायर व्हा, आता मला मला काहीतरी करू दे. ते काय आहे कसं मला माहीत नाही, पण
माझ्या प्रश्नांची उत्तरं मी शोधेन.
शोध मी शोधीन आणि आपल्यासाठी मी करीन, माझ्यासाठी, वंदूसाठी किंवा जे काय आहे ते माझ्या परीने. तर ते चलबिचल आहे की. आणि असा एक बाबुली ज्याला रिटायर व्हायची काहीच इच्छा नाही आहे, ज्याच्या मनात ही परंपरा जी आहे, दशावतारची जी परंपरा आहे, कोकण ते परफॉर्मन्स, आणि हे कलाकार म्हणून मी रिलेट करू शकतो, कारण मला कधीच रिटायर व्हायचं नाही आहे. मला म्हणजे मरेपर्यंत मला अभिनय करायचा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.